सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात महाराणा प्रताप चौक या ठिकाणी महाराणा प्रताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची 462वी पुण्यतिथी निमित्त येवल्यात विनम्र अभिवादन करण्यात आले असून महाराणा प्रताप चौक या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तथा करणी सेना यांच्या वतीनं महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी महाराणा प्रताप यांच्या नावाने घोषणा देखील देण्यात आल्या. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय!
अमर रहे, अमर रहे!
महाराणा अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
महाराणा अमर रहे!
अमर.
सूर्य महाराणा प्रताप सिंह हे हिंदुत्वासाठी, हिंदुस्थानसाठी कायम प्रेरणास्थायी असलेले असे महापुरुष या देशाला होऊन गेलेले आहे. त्यांनी अनेक वर्ष अकबराशी लढा दिला, पण कधी हार पत्करलेली नाही आणि त्यांच्यापुढे कधी झुकलेले नाही. अशा महापुरुषाला येवला येथील सर्व हिंदुवासियांतर्फे, करणी सेनेतर्फे त्यांची आज 462वी पुण्यतिथी आज साजरी करीत आहेत. तरी त्यांना येवलावासियांतर्फे व सर्व हिंदुस्थानीतर्फे त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहत आहे.
आज महापराक्रमी त्यागी हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची 462वी पुण्यस्मरण आहे. आज सकल हिंदू समाजातर्फे येवल्यामध्ये महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येत आहे. महाराणा प्रताप यांचं जीवन कार्य आम्हाला प्रेरणा देणारं आहे. त्यांचा त्याग, त्यांचं साहस आणि निश्चितच आम्हाला युवकांना प्रेरणा मिळते. त्यांनी दिलेलं या देशासाठी बलिदान ते कदापि वाया जाणार नाही. जोपर्यंत या पृथ्वीवर सूर्य आहे, चंद्र आहे, तोपर्यंत महाराणा प्रताप यांचं कार्य निश्चितपणे आम्हाला प्रेरणा देणार राहील आणि त्यांचं कार्य अमर राहील.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सूचनेनुसार नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांची सार्थ निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक समीर समदडिया, जिल्हा उपाध्यक्ष भाजप ग्रामीण तथा मध्य रेल्वे समन्वय समिती सदस्य, सोलापूर विभाग.